Audio Jungle.
या बातमीचे प्रायोजक आहेत मेशीगणाचे दावेदार शिवसेना उबाठा पक्ष सौ सरला बापूसाहेब जाधव, बापूसाहेब शांताराम जाधव. साथ जनतेची, साथ परिवर्तनाची. भारत नगर येथे अल्पवयीन मुलाने लहान मुलीचा विनयभंग, गुन्हा दाखल. बातमी नाशिक येथून. नाशिकमध्ये धक्कादायक घटना. मुंबई नाका पोलीस स्टेशन हद्दीत भारतनगर परिसरात अवघ्या पाच वर्षाच्या बालिकेचा विनयभंग केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणातील आरोपी नाबालिक असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून पोलिसांकडून तातडीने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच बालिकेच्या नातेवाईकांनी मुंबई नाका पोलीस स्टेशन बाहेर मोठी गर्दी केली आहे. दरम्यान पोलिसांनी नागरिकांना कोणत्याही अफवा, व्हायरल मेसेज किंवा अप्रमाणित माहितीकडे दुर्लक्ष करण्याचे आवाहन केले आहे. प्रकरणाचा पुढील तपास पोलीस प्रशासनाकडून युद्धपातळीवर सुरू आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.
आज दुपारी साधारणतः दोन ते अडीचच्या सुमारास मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारत नगर या एरियामध्ये अ, अशी तक्रार प्राप्त झालेली आहे की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला घरामध्ये घुसला तिच्या बाबतीमध्ये जबरदस्ती अ, तिची साडी फेडण्याचा तिनं प्रयत्न क केला. त्याच्यानंतर तो मुलगा अ, तिथं पडला आणि त्याच्यानंतर त्या लहान मुलीला पण त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला. अशी एक अ, घटना दुपारी घडलेली आहे. तर त्या संदर्भामध्ये मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील प्रोसेस मुंबई नाका पोलीस स्टेशन मार्फत सुरू आहे. ह्या बाबतीमध्ये लहान मुलीवरती अत्याचार झाल्याच्या बाबतीमध्ये अफवा पसरली होती, पण आम्ही सर्वांना ह्या माध्यमातून सांगतो की असा कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्या बाईच्या बाबतीमध्ये आणि ल- लहान मुलीच्या बाबतीमध्ये तीनशे शहात्तरच्या अनुषंगाने, जे जुनं I P C कलम तीनशे शहात्तर याच्या अनुषंगाने कुठलाही प्रकार झालेला नाहीये. त्यांची छेडखान करण्याचा प्रयत्न ह्या ठिकाणी झालेला आहे. वातावरण शांतता आहे, सर्वांना समजवलेलं आहे आणि गुन्ह्याची माहिती देखील देण्यात आलेली आहे. सर्वजण आपापल्या घरी परतलेले आहेत.
आता विनयभंग दाखल केला.
ती मोठी आहे,
हां, ते फिर्यादी ना.
हा, पण ते महिलेचं नाव घेतात तिच्याबरोबर झालेलं आहे ना.
ती मोठी आहे.
नाही नाही.
अल्पवयीनच्या बाबतीत मी.